आज आपली कपाशी जर दहा ते पंधरा दिवसाची झाली असेल तर सुरुवातीच्या टप्प्यात आपण कपाशीला कोणतं खत दिलं पाहिजे की जेणेकरून आपल्या कपाशीला कम बजेटमध्ये चांगला चांगला याचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहतो कपाशीच्या सुरुवातीच्या टप्प्यात आपल्याला भरपूर शेतकरी काय करतात की एक नत्र घेतात, स्फुरद घेतात, पालाश घेतात, कोणी कोणी कॉम्बिनेशन करतात, कोणी कोणी असा तर संयुक्त एक खत घेतात की जेणेकरून त्याच्यामध्ये की पालाशचं प्रमाण खूप कमी असतो किंवा एक फॉस्फेटचा प्रमाण खूप कमी असतो किंवा नत्राचा प्रमाण खूप कमी असतो. सुरुवातीच्या वाढीच्या काळात आपल्या कपाशीला असं कोणतं खत देणं फार महत्त्वाचं आहे की जेणेकरून आपल्या कपाशीची शाखीय वाढ, त्याचबरोबर जोमदार वाढ कशी होईल आणि त्याचबरोबर आपल्या हिरवे कंचपणा आणि एक समान वाढ आपली कशी होईल याच्याकडे लक्ष जर दिलं आपण तर असं कोणतं खत दिलं पाहिजे मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या किसान कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये. मी शेतकरी पुत्र अश्विन राठोड स्वाग स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आज आपण पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, आपला जो रेकमेंडेड डोस ऑफ फर्टिलायझर म्हणजे आपल्या कपाशीला पूर्ण एकंदरीत आपल्याला एन पी के किती द्यावं लागते याचा जर हिशोब काढला तर आपल्या बागायती जमिनीसाठी आपल्याला लागतो एकशे वीस साठ साठ आणि त्याचबरोबर जिरायत जमिनीसाठी लागतो ऐंशी पन्नास पन्नास. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण सगळीकडेच पाहतो, जर आपण एकशे वीस साठ साठ याचा जर निवड केली तर आपल्याला पूर्ण कपाशीच्या जीवनकाळामध्ये एकशे वीस किलो नत्र आपल्याला प्रति एकरासाठी गेलं फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर साठ किलो स्फुरद आणि साठ किलो पालाश. तर आपण शेतकरी मित्रांनो याच्याकडे लक्ष न देता आपण संयुक्त खतं टाकतो, त्याचप्रमाणे याचा काही आपल्याला बजेट लागत नाही. तर याच्यामध्ये जर आपल्याला निवड करायची असेल तर आपण पाहतो की आपली जर युरियाची पंचेचाळीस किलोची बॅग असली तर त्याच्यामध्ये छेचाळीस पर्सेंट आपल्याला नत्र मिळतो. तर छेचाळीस पर्सेंट नत्र मिळत आहे म्हणजे आपल्याला किती मिळत आहे, जर आपण शंभर किलो जर युरिया घेतला तर आपल्याला छेचाळीसच किलो इतर नत्र मिळत आहे. त्याचबरोबर स्फुरदचं पण तसंच आहे. स्फुरद जर आपण पन्नास किलो घेतला किंवा दोन बॅगा स्फुरद जर घेतला तर आपल्याला इथं सोळा किलो भेटत आहे. एका बॅगमध्ये किती मिळणार आहे, आठ किलो. तर असंच आपल्याला प्रत्येक खताचा इथं हिशोब काढावा लागेल. जसं की एम ओ पी घेतलं तर एम ओ पी आपल्याला एक साठ पर्सेंट असतो, तर आपण जर दोन बॅग घेतल्या तर आपल्याला इथं साठ किलो एम ओ पी सरळ सरळ आपल्याला हिशोबानं मिळून जातो. तर शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्या स्टेजलाच असं कोणतं खत घेणं फार महत्त्वाचं आहे की त्याच्यामुळं आपलं खोड पण चांगलं चांगलं मजबूत मिळेल आणि त्याचबरोबर शाखीय वाढ पण चांगलं होईल. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या टप्प्यात आपण पाहतो की नत्र दीर्घकाळ आपलं काम करत नाही. आज जर आपण नत्र टाकलं तो आठ ते दहा दिवसापर्यंत काम करतो, पण स्फुरदचा जर विचार केला तर तो पंधरा दिवसानंतर उचलतो. तसंच पालाचं पण आहे की ते पंधरा ते वीस दिवसानंतर मायक्रो ऑर्गॅनिझम काम करून आपल्याला झाडाला पुरवून देतात. तर शेतकरी मित्रांनो, या सुरुवातीच्या टप्प्यातच आपल्याला योग्य प्रकारे खत निवडणं करणं फार महत्त्वाचं आहे. जर याचा आपण जर विचार केला शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या टप्प्यात आपल्याला नत्र जर शंभर किलो असेल तर आपल्याला याचं तेहतीस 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 पर्सेंट आपल्याला असं डिवायडेशन करायचं आहे किंवा पन्नास पंचवीस पंचवीस. सुरुवातीच्या काळात आपल्याला पन्नास पर्सेंट आपल्याला इथं नत्र द्यायचं आहे, म्हणजेच पन्नास किलो आपल्याला नत्र द्यायचं आहे. जर असा विचार केला शेतकरी मित्रांनो तर आपल्याला प्रति एकरी एक युरियाची बॅग आपल्याला सेपरेट ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं झाल्यास जर आपल्याला इथं स्फुरदची जर निवड करायची असल्यास तर आपल्याला सगळ्यात पहिले आपल्याला स्फुरद आपल्याला सगळ्यात जास्त कोणत्या खतामध्ये भेटतो तर हे चौ चौदा पस्तीस चौदा आणि दहा सव्वीस सव्वीस या दोन्ही खतामध्ये आपल्याला पहा पाहू शकतो आपण आपल्याला स्फुरद आणि पालाश हे दोन्ही बी चांगल्या प्रमाणात मिळून जातात. जर आपण इथं शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सर्वप्रथम सांगेल की तुम्ही इथं चौदा पस्तीस चौदा याच खताची निवडणी करावी. जर आपण शेतकरी मित्रांनो एकरी एक पोतं जर आपण चौदा पस्तीस चौदा निवडला तर आपल्याला इथं एकरी आपल्याला इथंच आता सतरा पर्सेंट आपल्याला स्फुरद भेटणार आहे. म्हणजेच आपण जर आज सहाशे रुपयाचं किलोचं जे स्फुरद आणतो बाजारातून तर आपल्याला ते एकाच प जे आपण चौदा पस्तीस चौदा आणतोय जे की सोळाशे ऐंशी रुपयापर्यंत राहतो, सोळाशे सतराशे रुपयापर्यंत राहतो, तर त्याच्यापर्यंत आपल्याला सहाशे रुपये जरी आपण आपण इथं वजा केले तरी आपल्याला हजार रुपयात उर्वरित नत्रा चौदा पर्सेंट आणि चौदा पर्सेंट आपल्याला पालाश भेटणार आहे. तर इथं शेतकरी मित्रांनो तुम्ही चौदा पस्तीस चौदा याच खताची निवडणी करावी. जर आपण चौदा पस्तीस चौदाची जर निवडणी केली त्याच्यासोबत आपल्याला एक आणखी एक स्फुरदची आपल्याला बॅग टाकायची आहे. स्फुरदची आणखी एक बॅग टाकली त्याचबरोबर आपल्याला इथं एकरी तीस ते पन्नास किलोपर्यंत आपल्या हिशोबानं आपण इथं युरियाची निवडणी करावी. आणि त्याचबरोबर इथं आपल्याला प्रति एकरी पाच किलो सल्फर टाकणं फार महत्त्वाचं आहे. की सल्फर जर टाकलं की सुरुवातीच्या टप्प्यापासून टप्प्यापासून कपाशीचे पानं चकचकीत राहण्यासाठी फार महत्त्व आहे आणि येणारा जो पुढचा काळ आहे कपाशीमधील जे सरकीचा तेलाचं प्रमाण वाढवण्यास आपल्याला सल्फर फार महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर चौदा पस्तीस चौदा या खतामध्ये काही ट्रेस एलिमेंट पण मिळतात, जसे की झिंक झालं, बोरान झालं, आयरन झालं आणि सल्फर झालं, असे आपल्याला काही ट्रेस एलिमेंट पण मिळून जातात की जे थोड्या थोड्या प्रमाणात राहतात. तर शेतकरी मित्रांनो इथं चौदा पस्तीस चौदा आपल्याला एक बॅग निवडायची आहे, त्याचबरोबर आपल्याला एक बॅग युरिया सोबत टाकायचा आहे आणि त्याचबरोबर एक बॅग आणखी फॉस्फेट टाकायचं आहे त्याच्यामध्ये दाणेदार स्वरूपातील असलेलं खूप चांगलं. आणि त्याचबरोबर आपल्याला इथं एक पाच किलोचं सल्फर टाकायचं आहे. जर शेतकरी मित्रांनो अशी जर आपण कॉम्बिनेशन करून जर कपाशीला खत टाकलं तर सुरुवातीच्या टप्प्यात स्फुरद देण्याचं मुख्य कारण म्हणजे काय आहे की कपाशीला जर सुरुवातीच्या टप्प्यात स्फुरद चांगलं दिलं तर आपला खोड मजबूत बनतो. जर खोड मजबूत झाला तर झाड लवचिक बनणार नाही, झाड खूप मजबूत बनल की जेणेकरून झाड समोर वाकणार नाही आणि त्याचबरोबर शाकीय वाढ पण होईल. जेवढा सुरुवातीच्या काळातच जर आपण स्फुरद दिलं तर त्याच्यामुळे काय होतं, झाड अन्न निर्मिती चांगली करल आणि त्याचबरोबर झाडांना आपलं अन्न निर्मिती करल, त्याचबरोबर आपल्याला उत्पन्नात पण वाढ मिळेल. आणि जर आपण एक किलो याच्या एक बॅग आपण युरिया टाकतच आहे आणि चौदा पर्सेंट पण भेटत आहे, युरिया पुरेसा झाला आणि त्याचबरोबर चौदा पर्सेंट आपल्याला इथं पोटॅश पण भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, चौदा पस्तीस चौदा एक युरिया आणि एक सल्फरची बॅग हे कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद. कवडा.